Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेले आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नवीन माहिती आपण जाणून घेणार आहोत. आजची जी काही माहिती असणार आहे ती खास अखंड नाम जप यज्ञ सप्ताहानिमित्तच असणार आहे, खास करून स्वामी पुण्यतिथी निमित्त असणार आहे. आता स्वामी महाराजांची पुण्यतिथी म्हटलं तर थोडंसं आपल्याला वाईट वाटतं की ह्या दिवशी स्वामी महाराज आपल्याला सोडून गेले होते. पण हे बघा, ह्या दिवशी स्वामींनी फक्त आपला देह सोडला होता. आजही स्वामी आपल्या चराचरामध्ये आहे, प्रत्येक ठिकाणी स्वामी आहे. फक्त आपल्याला ते बघण्यासाठी आपला शुद्ध भाव ठेवायचा आहे, आपली सेवा तेवढी मनापासून करायची आहे आणि मनापासून जर आपण स्वामींना हाक मारली तर स्वामी आजही आपल्याकडे धावून येतात. तर हा जो अनुभव आहे तो प्रत्येक स्वामी भक्ताला येत असतो. म्हणूनच स्वामी कुठेही गेलेले नाही. स्वामी म्हणतात हम गया नहीं जिंदा है, याची प्रचिती प्रत्येक स्वामी भक्त घेत असतो आणि तुम्हालाही घ्यायची असेल तर निश्चितपणे आजचा जो उपाय तुम्हाला सांगणार आहे तो तुम्ही करून बघा. 100% तुम्हाला स्वामींची प्रचिती आल्याशिवाय राहणार नाही. स्वामींचं कायमचं वास्तव्य तुमच्या घरामध्ये राहणार आहे. तर हा छोटासा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे, कधी करायचा, कोणी करायचा हे सविस्तररित्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ कुठेही मध्ये स्किप करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका. त्यानंतर जर तुम्हाला याबाबत काही शंका वाटली तर तुम्ही ती कमेंट करून विचारू शकता, त्याचं उत्तर देण्याचा मी पुरेपूर प्रयत्न करेल. तर चला जाणून घेऊया. तर बघा, अखंड नामजप यज्ञ सप्ताह सुरू आहे आणि आजचा दुसरा दिवस होता. आता या 7 दिवसांमध्ये आपल्याला स्वामींच्या कुठल्या सेवा करायच्या आहे याबाबतची माहिती मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेली होती. या व्यतिरिक्त ह्या सप्ताह काळामध्ये जेव्हा जेव्हा मंदिरात जाणं शक्य असेल, आरतीला हजेरी लावणं शक्य असेल तेव्हा तेव्हा आपण त्या गोष्टी करायच्याच आहे. या व्यतिरिक्त ह्या 7 दिवसांपर्यंत आपल्याला एक वस्तू घरी घेऊन यायची आहे जी स्वामींना अतिशय प्रिय आहे. ती कुठली? तर बघा, आपल्याला औदुंबर वृक्ष जे आहे ना त्याचं मूळ घरी घेऊन यायचं आहे. औदुंबर वृक्षाचं महत्त्व बऱ्याच व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून सांगितलेलं आहे. या व्यतिरिक्त तुम्ही दुसरीकडूनही कुठून ऐकलेलं असेल किंवा जर तुम्ही gurucharitra parayan केलं असेल तर त्या गुरुचरित्रामध्ये देखील औदुंबर वृक्षाचं महत्त्व काय आहे हे सांगितलेलं आहे. आता त्याची जी कथा आहे ती थोडीशी मोठी आहे, त्यामुळे तुमचा फार वेळ मी घेणार नाही, पण तरीही थोडक्यात सांगते. हिरण्यकश्यपू हे नाव तुम्ही ऐकलेलं असेल. हिरण्यकश्यपूला मारण्यासाठी भगवान विष्णूंनी नरसिंहाचा अवतार घेतला होता आणि जेव्हा नरसिंहाने या हिरण्यकश्यपूचं पोट फाडलं तेव्हा त्यांच्या नखांना, बोटांना दाह सुटला होता. आता यावर उपाय काय असा प्रश्न माता लक्ष्मीच्या मनामध्ये निर्माण झाला आणि तेव्हा माता लक्ष्मीने ह्याच औदुंबर वृक्षाची फळं, पानं सगळं काही आणून त्या बोटांना, नखांना लावलं होतं आणि तेव्हा कुठे भगवान विष्णूंना शांतता मिळाली होती, त्यांचा जो दाह आहे तो कमी झाला होता. आणि त्यावेळेस भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी दोघंही या औदुंबर वृक्षावर प्रसन्न झाले होते आणि त्यावेळेस या औदुंबर वृक्षाला त्यांनी आशीर्वाद दिला होता की जो कोणी तुझी सेवा करेल, जो कोणी तुला नमस्कार करेल त्याचा सगळा काही कार्यभार मी सांभाळेल, आम्ही सांभाळू, त्याच्या सांसारिक आर्थिक सगळ्या काही अडचणी सोडवण्यासाठी आम्ही त्याला मदत करू, असा आशीर्वाद ह्या औदुंबर वृक्षाला माता लक्ष्मीने आणि भगवान विष्णूने दोघांनीही दिलेला आहे. त्यामुळे या औदुंबर वृक्षाला विशेष असं महत्त्व प्राप्त झालेलं आहे. आता हे झालं gurucharitra मधील. आता तुम्ही हे देखील ऐकलं असेल की दत्त महाराज जे आहे त्यांनी साधना करण्यासाठी देखील हे औदुंबर वृक्षच निवडलं होतं. ह्या औदुंबर वृक्षाखाली बसूनच त्यांनी विविध प्रकारच्या साधना केलेल्या आहे आणि म्हणूनच ह्या औदुंबर वृक्षामध्ये दत्त महाराजांचा देखील वास आहे. तुम्ही दत्त महाराजांच्या मंदिरात जा, स्वामींच्या मठामध्ये केंद्रामध्ये जा, तुम्हाला तिथे 100% औदुंबर वृक्ष पाहायला मिळतो. आता औदुंबर वृक्ष अनेकांना लक्षात येत नाही, तर उमराचं जे झाड आहे ना त्यालाच औदुंबर वृक्ष असं म्हटलं जातं. आता ते मंदिरातलं असू द्या किंवा इकडे तिकडे कुठेही उगवलेलं असू द्या, कारण औदुंबर वृक्ष हे कुठेही सहजपणे उगवतं. आता जर तुम्हाला ते कुठेही उगवलेलं दिसलं ना तरीही त्याचं महत्त्व तितकंच आहे. असं नाही की मंदिरातलं आहे मग ते खूप महत्त्वाचं आणि दुसरीकडे उगवलं मग त्याचं महत्त्व कमी होतं, तर असं काहीही नाही. प्रत्येक ठिकाणचं झाड जे आहे ते महत्त्वाचंच मानलं जातं. तर बघा, अशा ह्या औदुंबर वृक्षाकडे आपल्याला मनोभावे प्रार्थना करायची आहे की ह्या औदुंबर वृक्षाच्या माध्यमातून किंवा ह्या मुळांच्या माध्यमातून दत्त महाराज आपल्या घरामध्ये कायमचे वास्तव्यास यावे, स्वामी महाराज आपल्या घरामध्ये राहावे असं प्रार्थना करायची आहे. पण ती करण्याची पद्धत काय आहे, तर तुम्हाला या 7 दिवसांमध्ये कधीही औदुंबर वृक्षाची मुळं घरी घेऊन यायची, पण त्याच्या आदल्या दिवशी मात्र आपल्याला काही नियम पाळायचे. ते कसे, तर औदुंबर वृक्षाजवळ जाताना आपल्याला थोडे पिवळे तांदूळ घेऊन जायचे आहे. एखादा दिवा जर तुम्हाला न्यायचा असेल, कणकेचा जरी घेतला तरीही चालेल किंवा अगरबत्ती वगैरे घेतली तरीही चालेल. या व्यतिरिक्त तुम्ही साखर घेऊ शकतात, शेंगदाणे, साखर, गूळ, खोबरं अशा प्रकारचा एखादा प्रसाद तुम्ही घेऊ शकतात किंवा पिवळ्या रंगाचा कुठलाही प्रसाद तुम्ही घेऊ शकतात. पण अगदीच वेळेवर शक्य झालं नाही तर थोडी साखर घेऊन गेलात तरीही चालेल. अशा पद्धतीने आपल्याला हे घेऊन जायचं, पिवळ्या रंगाचं फूल घेऊन जायचं. या गोष्टी घेऊन गेल्यानंतर औदुंबर वृक्षाला जो दिवा आपण घेऊन गेलो आहोत तो त्या ठिकाणी प्रज्वलित करायचा, अक्षता अर्पण करायच्या, प्रसाद, फुलं हे सगळं काही अर्पण करायचं आणि मनोभावे औदुंबर वृक्षाकडे प्रार्थना करायची की मी एक स्वामी सेवेकरी आहे आणि माझा स्वामींवर, दत्त महाराजांवर पूर्णपणे विश्वास आहे. त्यामुळे स्वामी महाराजांचं, दत्त महाराजांचं कायमचं वास्तव्य माझ्या घरात राहावं असं मला मनापासून वाटत आहे आणि म्हणूनच या औदुंबर वृक्षाची थोडीशी मुळं मी माझ्या घरी घेऊन जात आहे अशी प्रार्थना औदुंबर वृक्षाला करायची आहे. आता त्या ठिकाणी तुम्हाला 11-21 प्रदक्षिणा घालायच्या आहे आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी ती जी मुळं आहे ती तुम्हाला घरी घेऊन यायची आहे. आता तुम्हाला अगदीच म्हणजे आदल्या दिवशी जाणं शक्य झालं नाही, तुम्ही ज्या दिवशी मुळं घरी घेऊन येणार आहात त्या दिवशी देखील आपल्याला असंच पद्धतीने करायचं आहे आणि नंतर ती जी मुळं आहे ती काढायची आहे. आता मोठ्या झाडाची मुळं तुम्हाला सहजासहजी काढता येणार नाही, पण थोडं छोटं झाड असेल तर तुम्हाला ती मुळं सहज काढता येतील. आता खूप आणायची का, तर नाही, अगदी थोडेसे मुळं घरी घेऊन यायचे आहे आपल्याला, खूप जास्त आणायचे नाही. त्यानंतर अशा प्रकारे प्रार्थना केल्यानंतर स्वामींना विनवणी करायची की ह्या मुळांच्या माध्यमातून तुम्ही माझ्या घरी वास्तव्य करा, माझ्या सुखदुःखात तुम्ही असंही सामील असतात, इथून पुढेही राहा. अशा पद्धतीने तुमच्या मनाप्रमाणे तुम्ही प्रार्थना करायची आणि ही जी मुळं आहे ती घरी घेऊन यायची.
घरी आणल्यानंतर ही जी मुळं आहे त्याला अर्थातच माती वगैरे लागलेली असेल तर ती थोडीशी धुवून पुसून घ्यायची आणि एक डब्बी घ्यायची किंवा एखादा छोटा डब्बा असेल, स्टीलचा असू द्या किंवा चांदीची डब्बी असेल ती घ्या, किंवा नसेल तर मग एखादा तुम्हाला पिवळा रंगाचा कपडा घ्यायचा आहे. त्या पिवळ्या रंगाच्या कपड्यामध्ये ही मुळं बांधून ठेवायची आहे. बांधण्यापूर्वी याला हळदी कुंकू अर्पण करायचं, अष्टगंध अक्षता अर्पण करायचं, मनोभावे प्रार्थना करायची आणि हा जो पिवळा रंगाचा कपडा आहे तो थोडासा गुंडाळून घ्यायचा आणि त्या डब्यामध्ये ठेवायचा. तुमच्याकडे डबा नसेल तर ती जी पिवळी पोटली आहे ती तशीच तुम्ही गुंडाळून तुमच्या देवघरामध्ये ठेवू शकतात. आता देवघर जर मोठं असेल तर तुम्ही त्या ठिकाणी ठेवू शकतात. अगदीच तुम्हाला वरती ठेवणं शक्य नसेल तर मग एखाद्या ड्रॉवरमध्ये देव्हाऱ्याच्याच ठेवलं तरीही चालणार आहे. पण अशा पद्धतीने तुम्हाला ही जी मुळं आहे ती देवघरामध्ये ठेवायची आहे. आता हे दर गुरुवारी आपल्याला बाहेर काढायचं, ते जी पोटली आहे ती सोडायची, त्यावर अक्षता अर्पण करायच्या, हळद कुंकू अष्टगंध अर्पण करायचं आणि एक माळ जप श्री स्वामी समर्थ या मंत्राची करायची आणि पुन्हा ते बांधून आपल्याला जागच्या जागी ठेवून द्यायचं आहे. आपल्याला असं दर गुरुवारी करायचं आहे. बघा, हे केल्याने आपल्या घरामध्ये दत्त महाराजांचं जे स्थान आहे ते कायमस्वरूपी राहणार आहे. दत्त महाराज म्हटलं तर त्या ठिकाणी भूत बाधा वाईट शक्ती कधीही प्रवेश करत नाही. आपल्या घरामध्ये जी निगेटिव्हिटी आहे ती ह्या एका छोट्याशा उपायाने निघून जाणार आहे आणि आपलं घर जे आहे ते सकारात्मकतेनं भरणार आहे. या व्यतिरिक्त घरातला आजारपण असेल, आर्थिक समस्या असतील, जे काही अडचणी असतील ते निघून जाण्यासाठी देखील ह्या उपायाने मदत होणार आहे. फक्त या ठिकाणी आपले कष्ट देखील तितकेच प्रामाणिकपणे करणं गरजेचं असणार आहे, कारण कष्टाला पर्याय नाही. आपण कष्ट करतो तेव्हाच भगवंत आपल्याला पाठीशी असतो, आपल्याला मदत करत असतो, हे विसरता कामा नये. तर स्वामी भक्त हो, या शनिवारपर्यंत म्हणजे स्वामी महाराजांच्या पुण्यतिथीपर्यंत तुम्ही कधीही हा उपाय करू शकता. आता काहींना मासिक धर्म असेल किंवा काही कारणास्तव जर त्यांना ह्या काळामध्ये करणं शक्य झालं नाही तर तुम्ही कुठल्याही दिवशी हा उपाय करू शकतात. फक्त शक्यतो प्रयत्न करा की हे जे 6-7 दिवस आहे ते महत्त्वाचे मानले जातात, म्हणून या काळामध्ये तुम्ही ते आणून घ्या. तर बघा स्वामी भक्त हो, तुम्ही हा छोटासा उपाय करून बघा, त्याचा 100% तुम्हाला सकारात्मकच अनुभव बघायला मिळेल. तर माहिती कशी वाटली कमेंट करून कळवा. याविषयी शंका वाटत असेल तर तेही विचारा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत रहा श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.